पृथ्वीचा एकंदरीत होणारा ऱ्हास जो आहे हा ऱ्हास थांबवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. म्हणून कृपया सर्व जे ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांनी कृपया इथे समोर यायचं आहे आणि आपण त्या नाटिकेचा जो काही एकंदरीत उद्देश आहे हा उद्देश आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. तर या न्यू इंग्लिश स्कूल विन्हेरे आणि पर्यावरण पूरक होळी याचा आणि वनवे जो लावतो आपण, हा जो एकंदरीत होणारा पृथ्वीचा ऱ्हास आहे हा ऱ्हास थांबवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. हा त्यांचा एक आपल्या सामाजिक वनीकरण विभाग रायगड महाड आणि इंग्लिश स्कूल विन्हेरे यांच्या मार्फत हा प्रयत्न आम्ही केलेला आहे. तर निश्चितपणे आपण सर्व पालक ग्रामस्थ आपण सर्व सहकार्य करून आपण आपले पर्यावरण वाचवलं पाहिजे, आपली पृथ्वी वाचवली पाहिजे, हा पण एकंदरीत सर्वांनी निर्धार करायचा आहे. आता सध्या आपला जे एकंदरीत जे असणारे सण आहेत, होळी असेल, रंगपंचमी असेल, असे अनेक सण आपण साजरे करत असतो, परंतु पर्यावरणपूरक असे सण साजरे करणं गरजेचं आहे. आणि असा एकंदरीत आपण पर्यावरण सर्वांनी जर निश्चय केला तर आपली पृथ्वी निश्चितपणे वाचेल, पृथ्वीचा ऱ्हास होणार नाही, हा त्यातून एक उद्देश आपल्याला सांगता येतो. मी आपल्या या कार्यक्रमासाठी सामाजिक वनीकरण रायगड यांच्याकडून जे देवरे साहेब, देवरे एम एम वनपाल अधिकारी जे आहेत त्या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. त्याचबरोबर पाटील वाय आर वनरक्षक आणि भोजने सर वनसेवक म्हणून या कार्यक्रमासाठी सर्व आमचे न्यू इंग्लिश स्कूल सर्व सेवक आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्व ग्रामस्थ, आपण आता आम्ही थोड्या वेळात आमच्या या न्यू इंग्लिश स्कूल विन्हेरेच्या विद्यार्थी पर्यावरण वाचवा आणि पर्यावरणपूरक होळी आणि वनवा पथनाट्य आता तो आपण सर्व जो संदेश मिळणार आहे तो संदेश निश्चितपणे आपल्याला पूरक ठरणार आहे आणि तुम्ही त्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हा ही नम्र विनंती. आता थोड्याच वेळात आमची मुलं पथनाट्यातून आपल्याला एक संदेश देणार आहे.
व्हॉट्सअप ठेवा बाजूला, नेहमीच राया तुमची घाई, व्हॉट्सअप ठेवा बाजूला, या हो पथनाट्य बघायला, हो या हो पथनाट्य बघायला, या हो पथनाट्य बघायला, हो या हो पथनाट्य बघायला, या हो पथनाट्य बघायला, हो या हो पथनाट्य बघायला. मेहरबान कदरदान दिल थाम के बैठिए, हम आपके सामने सादर करने जा रहे हैं एक पर्यावरण पर आधारित पथनाट्य पथनाट्य पथनाट्य. काय ग पृथ्वी, काय झालं असे रडतेस का तू?
तुझ्यामुळेच रडते मी मानवा, तुझ्यामुळेच रडते मी मानवा. मी काय केलं? तू स्वतःच्या विकासासाठी माझी हानी केलीस. तू तू तर माझं पाचशे वर्षापूर्वीचं रूप पाहिलं असेल ना, किती वनस्पती वृक्षांनी मी सजलेले होते आणि आताचं हे रूप माझं बघ, म्हणजे तू किती माझी हानी केलीस. तू जंगलांमध्ये जाऊन वृक्ष तोडलेस, तिथे सिमेंटच्या इमारती उभ्या केल्यास, वनवे लावलेस, त्यामुळे झाडे तोडलीस, त्यामुळे प्राणी पक्षी नष्ट झाले. एवढंच नव्हे तर मानवा, तू माझ्या पोटातून पेट्रोल डिझेल सारखे खनिजे काढून घेतली. एवढंच पेट्रोल डिझेल सारखे खनिजे काढून घेतली, त्यामुळे मानवा मला खूप त्रास झालाय. मानवा, तू विचार कर, तू एवढी मला हानी करून त्रास देऊन मी तुझी साथ सोडत नाहीये. जर मी तुझी साथ सोडली मानवा तर तू नष्ट होशील. म्हणून मानवा, तू माझी काळजी घे. तू मला एव- मानवा, तू विचार कर, तू मला एवढा त्रास देऊन माझ्या एवढ्या आपत्ती आणतोस तरी अ, त्यामुळे मला खूप त्रास होते. माझ्या डोक्यावर खूप भार पडला आहे, त्यामुळे मला श्वास घ्यायलाही खूप त्रास होते.
नमस्कार, मी आहे सूर्य. या पृथ्वीवर प्रकाश देण्याचे काम करतो. माझ्यामुळेच तर या पृथ्वीवर लख्ख प्रकाश पडतो. माझ्यामुळेच तर या पृथ्वीवरील वनस्पतींची चांगल्या प्रमाणे वाढ होते. जर का मी नसतो तर या पृथ्वीवर प्रकाश सुद्धा नसता आणि या वनस्पतींची चांगली वाढ सुद्धा झाली नसती. जर का मी नसतो तर झाडे नसते आणि झाडे नसते तर ऑक्सिजन सुद्धा नसता.
नमस्कार, मी आहे चंद्र. रात्री सूर्य झोपला की मी जागा होतो. या पृथ्वीला शांतता देतो. पृथ्वी उष्णतेने तापली की तिला मी शांतता देण्याचे काम करतो व तिला व तिला शीतल ठेवतो. मानव पृथ्वी सोडून आता चंद्रावर सुद्धा येतोय.
नमस्कार, मी आहे हवा. या मानवाने स्वतःच्या स्वार्थासाठी कारखाने खोलले, त्यामुळे माझ्या नाकातोंडात धूर शिरला आहे. पूर्वी हवा, पृथ्वी सगळं स्वच्छ सुंदर होतं, कारण झाडे जास्त प्रमाणात होती. आता मानवाने झाडे तोडली, त्यामुळे हवा दूषित झाली आहे. कारखाने, वाहतूक यांच्यातून बाहेर पडणाऱ्या धुरामुळे कार्बन डायऑक्साईड जास्त झाले आहे व हवेचे प्रमाण अगदी कमी झाले आहे.
मी आहे नदी. मी खूप वर्षांपूर्वी पृथ्वीवरती खळखळ वाहायचे, पण तुम्ही माझे आता रूप बघितलेच असाल. मी किती प्रदूषित व घाण झाली आहे. कारण या पाठीमागे सुद्धा मानवच आहे. कारण मानव माझ्यामध्ये कचरा, प्लास्टिकच्या घातक वस्तू व कारखान्यांचे रासायनिक पाणी ओतून माझ्या मला खूप प्रदूषित केले आहे. मी व माझ्यामध्ये राहणाऱ्या जलचर प्राण्यांचे जीवन सुद्धा धोक्यात आहे व काही तर जलचर प्राणी मरणाच्या कगारावरती आहेत.
बघितलंच मानवा, तुझ्यामुळे मलाही नाही तर सूर्य, चंद्र, हवा, नदी यांनाही खूप त्रास होतो. म्हणून म्हणते मानवा, तू जर माझी काळजी घेतलीस तर मी नीट राहील आणि जर मी नीट राहिले तर तूही नीट राहशील. आणि मानवा, जर तू मला हानी केलीस, माझी माझी अ, दूषित केलंस मला, तर मी नष्ट होईन आणि जर मी नष्ट झाले तर मानवा तूही नष्ट होशील. म्हणून मानवा, तू जागा हो.
जागा हो, जागा हो मानवा तू जागा हो, जागा हो, जागा हो मानवा तू जागा हो, जागा हो, जागा हो मानवा तू जागा हो, जागा हो, जागा हो मानवा तू जागा हो.
हे आजी बघ, दिवाळी आली, मी कसले भारी भारी फटाके आणले. दाखव दाखव, कोणते फटाके आणले? थांब थांब, दाखवते तुला.
मी आहे भूचक्र, मी आहे भूचक्र, मी आहे भूचक्र, मी आहे भूचक्र.
माझ्या बाबांनी तर ह्याच्याहून भारी फटाके आणले व चार पाच हजारचे आणले. थांब, मी तुला दाखवते.
मी आहे भुईनारा, मी आहे भुईनारा, मी आहे भुईनारा.
थांब थांब, आपण अजून फटाके लावूयात.
मी आहे ॲटम बॉम्ब,
मी आहे ॲटम बॉम्ब.
आई, तुला काय झालं? तू का अशी खोकतेस?
या मला या मला बारा मुलं हे होतोय.
डॉक्टर, बघा ना माझ्या आईला काय झालं, अचानक तिला खोकला आला. तुमच्या आईचे काही टेस्ट करायला लागतील. कसल्या टेस्ट? थांबा, मी घेऊन येते. मी सांगते. हे घ्या. हे घ्या डॉक्टर रिपोर्ट. अरे बापरे, डॉक्टर, काय झालं माझ्या आईला?
साईडला जरा.
अहो, तुमच्या आईला कोरोना झालाय.
कोरोना?
हा, तुमच्या आईच्या ऑक्सिजन लेवल खूप कमी झाले आहे. आता मी काय करू? ऑक्सिजनची व्यवस्था लवकरात लवकर करा, नाहीतर तुमच्या आईच्या जीवाला खूप मोठा धोका आहे. तुमच्याकडे ऑक्सिजन सिलेंडर उपलब्ध आहे का? नाही नाही, तरीही तुम्ही ऑक्सिजनची ऑक्सिजनची व्यवस्था लवकरात लवकर करा, नाही तर तुमची आई मरणाच्या दारात आहे. ठीक आहे, बघते मी काय करायचं ते. हा. हॅलो डॉक्टर, तुमच्याकडे ऑक्सिजन सिलेंडर आहे का? कोण बोलतंय? मी श्रेया सुतार बोलते. तुमच्याकडे ऑक्सिजन सिलेंडर उपलब्ध आहे का?
हो हो, ऑक्सिजन सिलेंडर उपलब्ध आहे.
किती रुपयांना मिळेल?
वीस हजार रुपयाने.
वीस हजार रुपये? एवढे पैसे मी कुठून आणू? काहीतरी कमी करा.
नाही नाही, पैसे कमी होणार नाही. तुम्हाला ऑक्सिजन सिलेंडर पाहिजे असेल तर वीस हजार रुपये द्या.
ठीक आहे, बघते मी काय करायचं ते.
बघा बघा बघा, आतापर्यंत तर आपल्याला ऑक्सिजन फुकट मिळत होतं आणि आता तर काय ऑक्सिजनसाठी पैसे भरावे लागतात. या मानवाने पृथ्वीवरील झाडे तोडल्यामुळे आपल्याला पुरेसे ऑक्सिजन मिळत नाही. जर का आपण वर्षातून एकतरी झाड लावलं तरी आपल्याला पुरेसं ऑक्सिजन मिळू शकतो. म्हणून म्हणते की प्रत्येकाने एकतरी झाड लावलंच पाहिजे आणि तो जगवलाच पाहिजे, तरच आपल्याला पुरेसा ऑक्सिजन मिळू शकतो.
खेळ मांडला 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 हो, खेळ मांडला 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 हो, खेळ मांडला.
झाडे लावा,
झाडे वाचवा,
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा,
पृथ्वीला वाचवा, पृथ्वीला वाचवा, पृथ्वीला वाचूया.
वायू प्रदूषण कमी करूया, वायू प्रदूषण कमी करूया, वायू प्रदूषण कमी करूया,
पृथ्वीला वाचूया, पृथ्वीला वाचूया, पृथ्वीला वाचूया.
प्लास्टिकचा वापर कमी करूया, प्लास्टिकचा वापर कमी करूया, प्लास्टिकचा वापर कमी करूया,
पृथ्वीला वाचूया, पृथ्वीला वाचूया, पृथ्वीला वाचूया.
ओला कचरा व सुका कचरा वेगळा करूया, ओला कचरा व सुका कचरा वेगळा करूया, ओला कचरा व सुका कचरा वेगळा करूया,
पृथ्वीला वाचूया. पृथ्वीला वाचूया. पृथ्वीला वाचूया. निसर्ग राजा ऐक सांगतो, निसर्ग राजा ऐक सांगतो, आता मला कळून चुकलंय रे, प्रदूषण टाळायचं ठरलंय रे. आता मला कळून चुकलंय रे, प्रदूषण टाळायचं ठरलंय रे. आता मला कळून
चुकलंय रे, पर्यावरण जपायचं ठरलंय रे. आता मला कळून चुकलंय रे, पर्यावरण जपायचं ठरलंय रे. आता मला कळून चुकलंय रे, पृथ्वीला वाचवायचं ठरलंय रे. आता मला कळून चुकलंय रे, पृथ्वीला वाचवायचं ठरलंय रे.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.
झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा.
कापडी पिशव्या घरोघरी,
पर्यावरणाचे रक्षण करी, पर्यावरणाचे रक्षण करी, पर्यावरणाचे रक्षण करी.
कापडी पिशव्या घरोघरी, कापडी पिशव्या घरोघरी. करा झाडांवर माया, करा झाडांवर माया, करा झाडांवर माया.
तर मिळेल दाट छाया, तर मिळेल दाट छाया, तर मिळेल दाट छाया.
पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा.
भविष्य घडवा, भविष्य घडवा, भविष्य घडवा.
आम्ही न्यू इंग्लिश स्कूल विन्हेरेच्या विद्यार्थिनी आपल्या सर्वांसमोर आम्ही पर्यावरण वाचवा या विषयी एक पथनाट्य सादर केलं आहे. तर आम्ही सर्व तुम्हाला या पथनाट्यातून असा संदेश देतो की तुम्ही सर्वांनी आपली पृथ्वी, आपला परिसर कसा स्वच्छ राहील याच्याकडे लक्ष द्यावे आणि आपल्या पृथ्वीची काळजी घ्यावी अशी माझी विनंती.
धन्यवाद.